2,75,000 रुपये.
2,75,000, 6.5 लाख रुपये, 5,25,000, 3 लाख रुपये.
6.5 लाख रुपये. आपली आहे 5,35,000 रुपये. 3 लाख रुपये. अर्टिगाला आपण जर तुम्ही शोरूम मध्ये बघायला गेले तर एर्टिगा कमीत कमी जवळपास 18 महिने वेटिंग आहे आणि डिझायर जवळपास एक वर्ष वेटिंग आहे आणि तेच गाडी तुम्हाला ड्रीम कारला एका महिन्याच्या आसपास तुम्हाला गाडी भेटून जाईल.
तर मित्रांनो, व्हिडिओतली सर्वात पहिली गाडी आलेली आहे आपल्याला i10. Sir, काय कोट करताय?
i10 Magna, जे की 2012ची गाडी आहे, ओनर सेकंड आहे, प्युअर पेट्रोल मध्ये आहे आणि हे जे आपण जे प्राइस कोट करतो 2,75,000 रुपये.
2,75,000,
दुसरी गाडी आपली निओस आहे, जे की 2021 ची गाडी आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे, कंपनी फिटेड सीएनजी आहे, ओनर सिंगल आहे आणि ह्याची आपण जे प्राइस कोट करतो 6.5 लाख रुपये. आपली आहे सेलेरिओ आहे, जे की 2019 ची गाडी आहे, हे पण कंपनी फिटेड सीएनजी आहे, ओनर फर्स्ट आहे आणि किलोमीटर खूप कमी चाललेली गाडी आहे, 50,000 चाललेली गाडी आहे फक्त आणि गाडी ऑल शोरूम मेंटेन आहे.
6.5 लाख रुपये. सेलेरिओ
याचे आपण जे प्राइस कोट करतो 5,35,000 रुपये.
5,25,000,
i10 आहे, i10 ही पण पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे, 2013ची गाडी आहे, ओनर सेकंड आहे, याचे आपण प्राइस कोट करतो 3 लाख रुपये.
3 लाख रुपये.
बरोबर.
मित्रांनो, मार्केटमधल्या मोस्ट डिमांडेड गाडी आलेली आहे i10 गाडी आपण पाहू शकता. फक्त दादांनी 3 लाख रुपये कोट केलेला आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याला नेगोशिएबल प्राइस करून मिळणार आहे. मान सन्मान आपल्याला नक्की होणार आहे आपल्या ड्रीम कारची आहे मित्रांनो.
गाडी आपली आहे ऑटोमॅटिक आहे, ऑटोमॅटिक सेलेरिओ आहे, जे की 2019 ची गाडी आहे, ओनर फर्स्ट आहे, ह्याचे आपण प्राइस कोट करतो 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये. पुन्हा एकदा आपल्याला आलेली आहे नेक्स्ट गाडी.
बरोबर.
सर, काय कोट करता? काय
नेक्स्ट गाडी आपली आहे रॅपिड आहे.
रॅपिड?
रॅपिड आहे, 2017 ची गाडी आहे, डिझेल आहे, ओनर फर्स्ट आहे, गाडी ऑल शोरूम मेंटेन गाडी आहे आणि ही मॅन्युअल गिअरबॉक्स मध्ये आहे आणि हे जे आपण प्राइस कोट करतो 7,75,000 रुपये.
7,75,000.
बरोबर. होंडा अमेज आहे.
होंडा अमेज
होंडा अमेज जे की 2018 ची गाडी आहे, डिझेल व्हेरियंट मध्ये आहे आणि गाडी एकदम मेंटेन कंडिशन मध्ये आहे. तुम्ही बघायला गेलं तर शोरूम मध्ये डिझेल गाडी भेटत पण नाही, आपल्याकडे डिझेल गाडी अवेलेबल आहे आणि जे आपण प्राइस कोट करतो 8,35,000 रुपये.
1,25,000. मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये डिझेल गाड्या खूप कमी मिळतात. डिझेल गाड्या सुद्धा आपल्या इथे अवेलेबल आहे फक्त ड्रीम कार मित्रांनो. दादाने फक्त 8,35,000 रुपये कोट केलेला आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याला नेगोशिएबल प्राइस करणार आहे. मान सन्मान नक्की होणार आहे मित्रांनो. काय कोट करताय?
ही गाडी बघू शकता, 2014 ची गाडी आहे, प्युअर पेट्रोल मध्ये आहे गाडी. किलोमीटर चाललेली काहीतरी 1,10,000 आणि जे आपण जे प्राइस कोट करतो 3,10,000 रुपये.
ओके, 3,10,000 रुपये.
बरोबर.
मित्रांनो, i10 गाडी आलेली आहे फॅमिलीसाठी एकदम बारकी गाडी आणि आपल्या स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर फक्त ड्रीम कारच्या इथं या. आपल्याला मिनिमम प्राइस मध्ये आपल्या पूर्णासारख्या गाडी आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आपल्याला आलेली आहे i10 गाडी अवेलेबल मित्रांनो, फक्त 3,10,000 रुपये दादाने कोट केलेला आहे. त्याच्यामध्ये पण आपल्याला नेगोशिएबल प्राइस आहे. या गाड्या फक्त आपल्या ड्रीम कारच्या अवेलेबल मित्रांनो आणि लगेचच्या लगेच या गाडी कधीही जाऊ शकते. आपल्याला बेस्ट आणि चांगल्या आणि आपल्या बजेटमध्ये गाडी फक्त आपल्याला मिळू शकते फक्त ओनली ड्रीम कारच्या मित्रांनो. तर लगेचच्या लगेच या, विलंब करू नका, विजिट करा, नक्की या, समक्ष या, गाडी बघा. भव्य गाड्यांचा इथं स्टॉक अवेलेबल आहे. 100 गाड्यांचा इथं स्टॉक इथं अवेलेबल आहे मित्रांनो. मारुती.
इर्टिगा किंवा वॅगोनर किंवा i10, i20 सगळ्या गाड्या इथं अवेलेबल मित्रांनो. एकशे एक गाड्यांचा इथं भव्य मोठा स्टॉक इथं अवेलेबल मित्रांनो. तुम्ही लगेच लगेच या गाडी तुम्ही घ्यायचा जर प्लॅन करत असाल तर तुमचं स्वप्न फक्त ड्रीम कारच पूर्ण करू. मित्रांनो, मार्केटमध्ये 24 गोल्ड म्हणणारी गाडी आपण इथं अवेलेबल झालेली आहे मित्रांनो. स्विफ्ट सर काय कोट करता?
ही नेक्स्ट गाडी आपली आहे जे की 2021 ची गाडी आहे, प्युअर पेट्रोल मध्ये आहे आणि ह्याची जे आपण प्राइस कोट करतो 6.5 लाख रुपये. तर ही पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये स्विफ्ट आहे जे की 2017 ची गाडी आहे आणि ओनर सेकंड आहे.
बरोबर,
ह्याचे जे आपण प्राइस कोट करतो 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये.
बरोबर.
जर तुम्ही विचार करत असाल तर फक्त तुम्ही ड्रीम कारची गाडी घ्या, तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये गाडी आणि तुम्हाला व्हेरीफाईड गाडी तुम्हाला मिळणार फक्त ड्रीम कारच्या इथं मित्रांनो. ड्रीम कारच्या इथं मित्रांनो, जो की आपल्या ड्रीम कारचे भोपाल सर आहे. सर, आपल्या या व्हिडिओमध्ये आपलं सरचे स्वागत आहे सर.
नमस्कार.
आणि सर, आपल्या खूप सारे कस्टमर आहेत आणि आपले खूप सारे सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स काही नवीन आहे सर, तर त्यासाठी आपला इथला पत्ता काय सर?
बरोबर. सर, आपला जे पत्ता आहे पिंपरी चिंचवड, डांगे चौक, नियर बाय लोंढे वस्ती. बरोबर.
काय असं मार्केटपेक्षा वेगळं काय सर?
सर, आपलं जे ड्रीम कारचं जे मेन कन्सेप्ट आहे ना सर, लोकांचे स्वप्न पूर्ण करणं. तर आपल्याकडे जर तुम्ही बघायला गेलाय तर आपल्याकडे दोन गाडी भेटतात. न्यू पण देतो आपण, सेकंड हँड पण देतो. न्यूचं कसं कन्सेप्ट आहे सर, जर तुम्ही मार्केटला बघायला गेले तर गाडी खूप वेटिंग आहे. वेटिंग म्हणजे गाडी भेटत पण नाही, गाडी बघायला सुद्धा पण भेटत नाही. आणि ते जर तुम्ही ड्रीम कारला आले ना सर, गाडी पण अवेलेबल आहे आणि आमच्याकडे वेटिंग पण नाही. एर्टिगाला आपण जर तुम्ही शोरूम मध्ये बघायला गेले तर एर्टिगा कमीत कमी जवळपास 18 महिने वेटिंग आहे आणि डिझायर जवळपास एक वर्ष वेटिंग आहे. आणि तेच गाडी तुम्हाला ड्रीम कारला एका महिन्याच्या आसपास तुम्हाला गाडी भेटून जाईल. सपोज जर दुसरी गाडी जर तुम्ही बघायला गेले तर वॅगनर आणि ऑरा, त्याच्यावर आपण डिस्काउंट सुद्धा पण देतो.
तर मित्रांनो, आपल्याला योरा आणि मारुती सुझुकीची वॅगनर याच्यावरती आपल्याला 30,000 रुपयाचा डिस्काउंट ठेवलेला आहे. 30,000 रुपयाचा डिस्काउंट ठेवलेला आहे मित्रांनो. ही स्कीम फक्त आपल्या ड्रीम कारच्या इथं अवेलेबल मित्रांनो. तुम्ही लगेच लगेच जर तुम्ही गाडी घ्यायचा तर तुम्ही जर विचार करत असाल, जर तुम्हाला जर तुमचे स्वप्न जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल मित्रांनो, तर तुमचं स्वप्न फक्त आपल्या ड्रीम कारच्या इथं पूर्ण होऊ शकतं मित्रांनो. कारण प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक मिडल क्लास फॅमिलीमध्ये आपलं गाडी घेण्याचं जो स्वप्न असतो तो स्वप्न फक्त आपल्या ड्रीम कारच्या इथं स्वप्न पूर्ण होणार मित्रांनो. जर तुम्ही गाडी घ्यायचा प्लॅन जर तुम्ही करत असाल तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. इथं तुम्हाला गाड्या मिनिमम आणि आपल्या रेटमध्ये आणि आपल्या बजेटमध्ये गाडी तुम्हाला मिळणार आहे फक्त ड्रीम कारच्या इथं मित्रांनो.
आणि न्यू कार मध्ये तुम्हाला XYZ जी गाडी पाहिजे असेल ना, असं नाही की वॅगनर आणि एर्टिगा आहे, तुम्हाला जी गाडी पाहिजे असेल ऑल कार आपल्याकडे अवेलेबल आहे. Fortuner, Ertiga, Innova Crysta, any cars, so आपण ती गाडी प्रोव्हाइड तुम्हाला करून देऊ. तर आपलं कसं आहे, टीम आहे, तर ती टीम आपण ती गाडी अवेलेबल करून देतो. ते
तुम्हाला जर ती गाडी तुम्हाला भेटत नसेल मार्केटमध्ये, ती गाडी फक्त आपल्या ड्रीम कारच्या इथं अवेलेबल मित्रांनो.
फर्स्ट आपण जे यूज कार देतो तर आपण सगळ्यात आधी आपण पूर्ण गाडी व्हेरीफाय करतो सर. पूर्ण गाडी चेक करून सगळं सर्टिफाईड करून मग आपण कस्टमरला गाडी प्रोव्हाइड करतो. तशी गाडी आपण देत नाही. कस्टमरला असं फील पण होणार नाही की हा मी सेकंड हँड गाडी घेतो म्हणून.
तर मित्रांनो, आपल्या इथं गाडी जी आहे तुम्हाला गाडी व्हेरीफाईड गाडी मिळणार आहे तुम्हाला.
प्रत्येक गोष्टी तुम्हाला गाड्याचं सर्व्हिसिंग पासून तर गाड्या तुमच्या नावावर होऊस तर तुम्हाला पूर्ण तुमच्या गाडीची काळजी घेतली जाते.
हो, ही जबाबदारी आपली आहे.
तुम्हाला पूर्ण त्या गोष्टी व्हेरीफाय गाड्या तुम्हाला मिळणार आहे. त्याची पॉलिसी काय आहे, कशी आहे. जर एखादा कस्टमर जर असेल तर त्याला जरी माहिती नसेल की गाडी कितीची आहे सर, काय आहे, तर त्याच्याबद्दल ती डिटेल पण सांगेल तुम्हाला की सर ही गाडी इर्टिगा आहे, ही गाडीची किंमत एवढी एवढी आहे, तुम्हाला त्यामध्ये पण तुम्हाला निगोशिएबल प्राइस करून मिळणार आहे.
100%,
प्रत्येक गाडीमध्ये तुम्हाला निगोशिएबल प्राइस आणि मान सन्मान तुमचा नक्की तुम्हाला होणार आहे फक्त आपल्या ड्रीम कारच्या मित्रांनो.
100%, 100%.
जर तुम्ही गाडी घ्यायचा जर तुम्ही विचार करत असाल तर फक्त ड्रीम कारच्या गाडी घ्या. चांगल्या आणि स्वस्त मस्त गाडी तुम्हाला फक्त गाडी मिळू शकते फक्त ड्रीम कारच्या इथं.
ओके.
मित्रांनो, आपण नक्की भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तर जय हिंद, जय भारत.
जय.